माळ महिन्यामध्ये स्पेशल बनवली जाणारी ही वडी आहे बेसन वडी. ह्याला कोणी थापवडी किंवा पाटवडी म्हणतात. आमच्या इकडे मात्र ह्याला येसरवडी म्हणतात, कारण ही झणझणीत अशा ह्या येसरासोबत म्हणजे मसाला आमटीसोबत खाल्ली जाते. तर ही वडी आपण एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज बघूया. इथे 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याला मी थोडं थोडं पाणी घालून छान पद्धतीने अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी ही मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर टाकून मीठ टाकून वाटलेलं आहे. आता कढईमध्ये तेल ठेवूयात. तेल थोडं जास्त टाकायचं आणि जिरे मोहरीची फोडणी करून आपण तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये इथे मी अर्धी वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे फोडणीमध्ये. त्यानंतर आपण तयार केलेलं हे मिश्रण आहे बेसन पिठाचं, ते टाकून हलवत राहायचं आहे. सतत हलवत हलवत अशा पद्धतीने घट्ट गोळा होतो. तो झाकून ठेवून एक 10-5 मिनटं वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर तयार केलेलं मिश्रण तेल लावलेल्या पोळपाटावर टाकून घ्यायचं. सुरुवातीला वाटीनं ते गरम असताना थापायचं व हाताला पाणी लावून अशा पद्धतीने छान पातळ थापून घ्यायचं. त्याच्यावरती कोथिंबीर बारीक चिरलेली आणि खोबरं टाकलेलं आहे खिसलेलं, त्याच्यामुळे खूप छान चव लागते. व थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला इथे वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा ह्या आपल्या बेसन वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या आपल्या ह्या येसराच्या आमटीसोबत खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने तुम्हीही करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.